मित्र हो नमस्कार. मुंबईमध्ये वर्धापन दिनाच्या निमित्तानं दोन शिवसेनेचे दोन मेळावे झाले. असली शिवसेनेचा एक आणि नकली शिवसेनेचा दुसरा. आता बघा काय झालं या मेळाव्यामध्ये. दोन मराठी माणसांनी एकमेकावरच केली फक्त चिखलफेक आणि मजा पाहत बसलेले मजा पाहत राहिले, आनंद घेत राहिले, आग लावणारे शेकत बसले. या मेळाव्यामधून पुन्हा एकदा ठाकरे बंधूंच्या एकत्र येण्याचा विषय केंद्रस्थानी आला. अहो उद्धव ठाकरे यांनी तर पुन्हा पुन्हा सांगितलं, आता या मेळाव्यात सुद्धा त्यांनी पुन्हा सांगितलं, जे महाराष्ट्राच्या मनात आहे तेच मी करीन. आणि यावेळी बघा सभागृहामध्ये केवढा जल्लोष झाला. म्हणजे सगळ्यांच्या मनामध्ये नक्की काय आहे ते या जल्लोषातून बाहेर आलं. उद्धव ठाकरे शिवसेनेकडून या युतीबाबत बघा सातत्यानं आवाहन केलं जात आहे. त्यांची चार पावलं पुढंच आहेत, पण राज ठाकरे यांच्या मनामध्ये नक्की काय चाललंय हे मात्र कुणाला कळत नाही. ते होही म्हणत नाहीत, नाहीही म्हणत नाहीत. भिजत घोंगडं ठेवलं आहे ते राज ठाकरे यांनी. त्यामध्ये बघा देवेंद्र फडणवीस आणि राज ठाकरे यांच्यातली झालेली ती हॉटेलमधली गुप्त भेट, बंद दाराआडची चर्चा, या भेटीपासून तर होऊ घातलेल्या या युतीला ब्रेक लागला की काय असा प्रश्न पडतो. दोन भावांच्या एकत्र येण्याबाबत राज ठाकरे यांना काय वाटतं हे समजत नसलं तरी सुद्धा मनसेचे जे संदीप देशपांडे आहेत ना, ते सतत तिरकी चाल चालत आहेत अगदी सुरुवातीपासून. या देशपांडेंचा या युतीला विरोध दिसतो तशी वक्तव्य ती अगदी सुरुवातीपासून करीत आहेत. राज ठाकरे यांच्या संमतीशिवाय तर ते अशी विधानं नक्कीच करत नसतील. मग चाललंय काय नक्की आतमध्ये? पण काही असो, हा दोघा भावातील विषय आहे, तिसऱ्याने तोंड घालण्याची त्यात खरं तर काही आवश्यकता नाही. पण दोन भाऊ एकत्र येत आहेत म्हटल्यावर शिंदेगट घाबरलेला आहे, हादरलेला आहे. हे दोन भाऊ एकत्र येऊ नये यासाठी प्रयत्न देखील सुरू आहेत. होऊ घातलेल्या या युतीवर एकनाथ शिंदे यांनी आता तर जाहीरपणे भाष्य केलं, त्यामुळं ठाकरे सेना पुन्हा संतापली. बेगानी शादी में ठाण्याच्या अब्दुल्लाचं काय काम, असा सवाल संजय राऊत यांनी विचारला. दोन भाऊ एकत्र येत असतील तर यांचा का तिळपापड होतोय? हे सरकार विधानसभेमध्ये ई व्ही एमच्या ऑक्सिजनवर जिवंत असल्याचा टोला देखील त्यांनी लगावला. दोन ठाकरे एकत्र येत आहेत म्हणून त्यांना झोप लागत नाहीये. यांची अघोरी विद्या, पूजा, रेड्याची कापलेली शिंग याचा काहीही उपयोग होत नाही, कापलेल्या रेड्याची साथ मिळत नाहीये असं उपरोध देखील राऊतांनी केला. शिंदे गटावर आणखी हल्ला चढवताना राऊत म्हणाले, आमचं आम्ही बघू रे बाबा, फडणवीसांनी तुमची काय अवस्था करून ठेवली आहे ते तुम्ही बघा. पाय पुसणं केलं आहे तुमचं, पोतेरं केलेलं आहे आणि लवकरच माथेरं पण होईल तुमचं. मला माहिती आहे तुमची काय अवस्था आहे ती. रात्री झोप लागत नाही या लोकांना. करवटे बदलते रहते है. हे लोक रात्री तळमळतात. आमचे काय होईल ही यांना चिंता लागलेली आहे. विषय आहे दोन भावांच्या एकत्र येण्याचा आणि आग मात्र लागली असली नकली शिवसेनेमध्ये. ही आग जेवढी भडकेल तेवढी भाजपाला तर हवंच आहे ना हो. महाराष्ट्र मात्र हे सगळं काही अवाक होऊन पाहत आहे. अशा राजकारणातून महाराष्ट्राचं हित काय आहे? महाराष्ट्राच्या हिताकडे कोणाचं लक्ष आहे आणि कोणाला देणं घेणं तरी आहे? मित्रांनो, याची उत्तरं मिळत नाहीत. मित्रांनो, तुम्ही काय म्हणाल जरूर सांगा. आणि आपण अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल, सबस्क्राईब करायचं कदाचित राहून गेलं असेल तर कृपया सबस्क्राईब करावं, अर्थातच अपेक्षा. धन्यवाद, पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.